मंडळी, आषाढी एकादशी म्हटली की डोळ्यासमोर येतो तो पांढरा सदरा घातलेला, धोतर किंवा पायजमा घातलेला, डोक्यावर पांढरी टोपी, हातात टाळ मृदुंग आणि कपाळावर टिळा लावलेला आणि ओठांवर विठ्ठलाचा जयघोष करत पंढरीच्या दिशेने निघालेला वारकरी. आपल्या हिंदू धर्मामध्ये आषाढी एकादशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तसं पाहिलं तर वर्षभरामध्ये एकूण 24 एकादशी असतात आणि अधिक मास असेल तर 26. एका महिन्यामध्ये दर 15 दिवसाला एक अशी एकादशी येते. या 24 एकादशींपैकी 2 एकादशींचे महत्त्व धार्मिक आणि पारंपरिकदृष्ट्या अधिक आहे. तर त्या कोणत्या? तर आषाढी एकादशी आणि कार्तिक एकादशी. कारण आषाढी एकादशीला चातुर्मासाची सुरुवात होते. चातुर्मास म्हणजे 4 महिने आणि चातुर्मासाचा शेवट कार्तिक एकादशीला होतो. चातुर्मास हा सात्विक वृत्ती वाढवणारा काळ आहे. आषाढी एकादशी ही आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला येते. या आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असेही म्हणतात, कारण या एकादशीपासून भगवान विष्णू 4 महिने निद्रिस्त होतात, म्हणून या एकादशीला देवशयनी एकादशी म्हणतात. देव निद्रावस्थेत असल्यामुळे या चातुर्मासाच्या काळात बरेच जण मांसाहार वर्ज्य करतात, तसेच कांदा लसूण वर्जित अन्न भोजन करतात, ज्यामुळे आपल्यातील सात्विक वृत्ती वाढून दांभिक वाईट गोष्टींपासून आपलं रक्षण व्हावं यासाठी या प्रकारचं भोजन घेतलं जातं. हिंदू धर्मात आषाढी एकादशीला आध्यात्मिक आणि धार्मिक महत्त्व आहे. आषाढी एकादशी म्हटली की पंढरीची वारी. पंढरपूरचा विठोबा हा अवघ्या महाराष्ट्राचे दैवत आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक वारकरी विठ्ठल नामाचा गजर करीत आषाढी एकादशीला पंढरपुरी पायी चालत जातात. पंढरीचा पांडुरंग हा विष्णूचाच एक अवतार आहे. विठ्ठलाचे भक्त म्हणजे वारकरी. दरवर्षी नित्यनेमाने न चुकता पंढरपूरला जाणे म्हणजेच वारी. नित्यनियम म्हणजे वारी. जो नियमित वारी करतो तो वारकरी. ही वारी करताना पंढरीचा वास, चंद्रभागे स्नान आणि दर्शन विठोबाचे ही एकच इच्छा वारकऱ्याची असते. ही आषाढी वारीची परंपरा 800 वर्षांपेक्षाही अधिक काळांपासून सुरू आहे. विठ्ठलाचा नामघोष करत वारकरी या ठिकाणी अगदी भक्तिभावाने येतात. चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. आषाढीला या दिवशी आळंदीतून ज्ञानेश्वर माऊली, देहूतून तुकाराम महाराज, पैठणहून एकनाथ महाराज, तर उत्तर भारतातून कबीर यांची पालखी, तर शेगावातून गजानन महाराज अशा अनेक संत महात्म्यांच्या पालख्या पंढरीत दाखल होतात. इतकेच नव्हे तर देश विदेशातून अनेक विठ्ठल भक्त पंढरीची वारी करतात. अशा या सर्वांच्या ध्यानीमनी असलेल्या आषाढी एकादशीचे महत्त्व काय आहे, तर आता आपण ते पुढे पाहूयात.
आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते अशी मान्यता आहे. म्हणून सर्व व्रतांमध्ये आषाढी एकादशी व्रताला खूप महत्त्व आहे. 2025 यावर्षी आषाढी एकादशी 6 जुलै रविवार रोजी आहे. या आषाढी एकादशीला बरेच लोक व्रत उपवास करतात. काही लोक निर्जळ तर काही उपवासाचे पदार्थ खाऊन हा उपवास करतात. आता या आषाढी एकादशीच्या व्रतामागे ही एक पौराणिक कथाही आहे, ती मी तुम्हाला आता थोडक्यात सांगते. एकदा कुंभराक्षसाचा पुत्र मृदुमान्य याने शंकर भगवानांना प्रसन्न करण्यासाठी भरपूर कठीण तपश्चर्या केली. त्याच्या भक्तीला प्रसन्न होऊन शंकर भगवानांनी त्याला अमरत्वाचे वरदान दिले. पण त्याचबरोबर त्याला कोणत्याही देवाकडून मरण न येता एका स्त्रीकडून मरण येईल असाही वर दिला होता. या वरामुळे हा राक्षस खूपच उन्मत्त झाला. त्याने इंद्र व इतर देवांवर स्वारी केली. त्याच्या भीतीने सर्व देव व इंद्र भगवान शंकरांकडे मदत मागण्यासाठी गेले. पण वर दिल्यामुळे भगवान शंकरही हतबल झाले होते. त्यामुळे सर्व देव आणि इंद्र त्रिकूट पर्वतावर आवळा झाडाच्या खाली गुहेत लपून बसले. तो दिवस आषाढी एकादशीचा होता. देवांनी त्या दिवशी दिवसभर काहीही खाल्ले नाही आणि त्यामुळेच त्यांना आपोआप उपवास घडला आणि पावसाच्या अचानक आगमनाने त्यांना स्नानसुद्धा घडले. त्यावेळी अचानक सर्व देवांच्या एकवटलेल्या श्वासातून एक शक्ती निर्माण झाली. या शक्तीने मृदुमान्याचा वध केला, त्याचा नायनाट केला. ही शक्ती देवी म्हणजेच एकादशी देवी. यामुळेच या आषाढी एकादशीला एकादशीचे व्रत आणि उपवास करण्याचा प्रघात पडला. आता हे व्रत कसे करावे हे आपण जाणून घेऊयात. एकादशीच्या आदल्या दिवशी म्हणजे दशमीच्या दिवशी एक भुक्त म्हणजे एक वेळ अन्न घ्यावे. दुसऱ्या दिवशी एकादशीला लवकर उठून स्नान करून तुळस वाहून विष्णुपूजन करावे. संपूर्ण दिवस उपवास करावा. रात्री हरिभजन करत जागरण करावे. आषाढ शुद्ध द्वादशीला विष्णूची पूजा करून उपवास सोडावा. या दोन्ही दिवशी विष्णूची पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा लावला जातो. शैव असो किंवा वैष्णव असो, या दोन्हीचे उपासक एकादशीचे व्रत करतात. विठ्ठलासंबंधी सुद्धा अनेक कथा पुराणात आहेत. विठोबा हा भक्त पुंडलिकाच्या भेटीला आला होता. विठोबा हा वारकरी संतांचा कैवारी समजला जातो. विठ्ठलाचा अवतार गयासूर नावाच्या राक्षसाचा वध करण्यासाठी झाला होता. द्वापरयुगात गयासूर नावाचा अधर्म संस्थापक भ्रष्ट राक्षस होऊन गेला. जगतपिता ब्रह्माच्या आज्ञेने श्रीहरीने बौद्ध नामे अवतार घेऊन या गयासुराला अग्निकुंडात जाळून भस्म केले होते. नंतर त्यांचा परमभक्त पुंडलिक यास भेटून त्याला स्वतःचे स्वरूप दाखविले होते आणि मातापित्याची सेवा केल्याने फळ म्हणून पुंडलिकाला मोक्ष दिला होता. अशी ही विठ्ठल अवताराची कथा जिथे घडली ते ठिकाण म्हणजे दिंडीरवण, जे पंढरपूरजवळील भीमातटी वसलेले आहे. आणि भक्त पुंडलिकाच्या आग्रहाखातर भगवान विष्णू विठ्ठलाच्या स्वरूपात या पंढरपूर ठिकाणी स्थापित झाले. मंडळी, असे म्हणतात, जीवनात एकदा तरी पंढरीची वारी अनुभवावी.
तुम्हालाही आषाढी एकादशीची आणि पंढरपूरची वारी याविषयीची माहिती कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, अगदी निःशुल्क आहे. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास परिवार आप्तजनांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. शेवटी एवढेच म्हणेन, पाऊले चालती पंढरीची वाट, मन आतुरले घेण्या माऊलीची भेट. धन्यवाद.